मराठ्यांच्या विरोधात जाणाऱ्या ओबीसी नेत्यांना धडा शिकवणं गरजेचं असल्याचं म्हणत भुजबळांच्या टीकेनंतर आता मनोज जरांगे पाटील सुद्धा आक्रमक झालेत. भुजबळ म्हणजे भंगार अली बाबा असं मनोज जरांगेंनी म्हटलंय. राजकीय स्वार्थासाठी भुजबळ काहीही बडबडत असल्याची टीका सुद्धा जरांगेंनी केली.
किंवा जर आपल्या मराठीचे नेते आपल्याला <clears throat> support करत असले, ओबीसी बांधव आपल्याला सपोर्ट करत असले, त्यांना बघून घेऊ जर असं म्हणत असला, त्यांना धडा शिकवा असं जर बोलत असला, तर मराठ्यांच्या लोकांनी सुद्धा जे जे आपल्या विरोधात जात आहेत नेते ओबीसीचे, त्यांना पण धडा शिकवणं आता गरजेचं आहे. जसं chaganbhujbal करील तशीच भाषा, तीच पद्धत आता इथून पुढं राबवल्याशिवाय ती गप्प बसणार नाही आहे. त्याला जशाल तसं उत्तर इथून पुढं सुद्धा द्यायचं, आता धडे शिकवायचे.
म्हणाले.
आणि ते बरळवाडी ही ती, ते जाऊन तिकडे भंगार आली बाबा, त्याचं काय आहे, ते ध्यान द्यायचं त्याला, ते येवल्याचं काही बरळतं कुंकडे बी, त्याच्यावर ध्यान द्यायचं नाही, त्यातला डोकं लावायचं नाही. ते आता वयाला गेलेले, थोड्या दिवसात बघा तुम्ही लांब लांब हात हात इंजेक्शन देणार आहे जनावरांचे त्याला. ते ते कामातून गेलं, ते ना ओबीसीचं आहे ना मराठ्याचं आहे ना कुणाचं आहे, ते फक्त स्वस्वार्थी राजकीय स्वार्थासाठी ते काय पण करतं. विषय सोडून द्या, त्याच्याकडे लक्ष द्यायची गरज नाही. आपलं पुढं काय करायचं हे आपण लक्षात ठेवायचं.